नमस्ते, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे मनीषा.
तर आज आपण बघूया हिवाळ्यामध्ये मॉर्निंग वॉक करण्याचे फायदे काय आहेत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रोगप्रतिकार शक्ती वाढते. थंड हवेत चालल्यामुळे शरीराची इम्युनिटी मजबूत होते. वजन कमी होण्यासाठी उत्तम. थंड वातावरणामध्ये कॅलरीज जास्त प्रमाणामध्ये बर्न होतात. मानसिक शांती मिळते. ताज्या हवेमुळे ताण, चिंता कमी होते. मूड फ्रेश राहतो. स्नायू आणि हाडे मजबूत होतात. सूर्यप्रकाशामुळे व्हिटॅमिन डी मिळते. हृदयासाठी अत्यंत फायदेशीर. रक्ताभिसरण सुधारते आणि हार्ट हेल्थ चांगली राहते. साखर व बीपी नियंत्रित राहतो. डायबिटीज आणि हाय ब्लड प्रेशर असलेल्या लोकांसाठी उत्कृष्ट व्यायाम. ऊर्जा वाढते. दिवसभर ताजेतवाने वाटते आणि थकवासुद्धा कमी होतो. मॉर्निंग वॉक करण्याचा योग्य वेळ. सकाळी 5:30 ते 8 हा वेळ सर्वात योग्य. विशेषतः हिवाळ्यामध्ये 6:30 ते 7:30 हा वेळ बेस्ट, कारण अतिशय थंडीमध्ये लगेच चालणे हे सुद्धा उचित नाही. लक्षात ठेवावं, खूप धुके असेल तर वॉक थोडा उशिरा करा. पोट पूर्ण रिकामी किंवा पूर्ण भरलेले नसावे. मॉर्निंग वॉक करून आल्यानंतर काय खावे? वॉकनंतर शरीराला प्रोटीन प्लस एनर्जी हवी असते. खाली उत्तम पर्याय.
हलका आणि हेल्दी पोस्ट वॉक आहार. कोमट पाणी प्लस मध प्लस लिंबू, गुळाचा लाडू, खजूर, सुकामेवा, 4 ते 5 दाणे, दूध किंवा बदाम दूध, अंडे, उकडलेले आमलेट, ओट्स, पोहे, उपमा, दलिया, हंगामी फळे, पपई, संत्रे, सफरचंद, केळी, कोथिंबीर, आले, लिंबू चहा, ग्रीन टी. डायबिटीज असणाऱ्यांसाठी ग्रीन टी प्लस काकडी प्लस पपई किंवा मग अंडे. गोड फळे टाळा, द्राक्षे, चिक्कू थोडं कमी खा. वजन वाढवू इच्छिणाऱ्यांसाठी दूध प्लस खजूर, केळी, शेंगदाणा लाडू, पोहे प्लस दही. बोनस टिप्स: वॉकला जाण्याआधी कोमट पाण्याचा एक ग्लास नक्की प्या. मोठे कपडे, कॅप, मफलर जरूर वापरा. वॉकनंतर 5 मिनिटे स्ट्रेचिंग करा. कडकपणा राहत नाही. मॉर्निंग वॉक किती वेळ करावा? हे वय, आरोग्य आणि उद्दिष्टांवर अवलंबून असते, पण साधारण मार्गदर्शन खाली दिले आहे. मॉर्निंग वॉक किती वेळ करावा? सुरुवातीला नवीन सुरुवात करणाऱ्यांसाठी 15 ते 20 मिनिटे, गती हलकी ते मध्यम ठेवावी. नियमित चालणाऱ्यांसाठी 30 ते 45 मिनिटे.
फास्ट वॉक करणे फायदेशीर. वजन कमी करायचे असल्यास 40 ते 60 मिनिटे, यामध्ये 10 मिनिटे नॉर्मल आणि 30 मिनिटे फास्ट वॉक, 10 मिनिटे नॉर्मल. वय 50च्या नंतर असल्यास 25 ते 35 मिनिटे वेगावर अत्याधिक जोर न देता आरामात व नियमित चालणे. दिवसात किती स्टेप्स? साधारण 6000 ते 8000 स्टेप्स आरोग्यासाठी आणि 9000 ते 12,000 स्टेप्स वजन कमी करणाऱ्यांसाठी. वॉक करताना महत्त्वाची काळजी. सुरुवातीला 2-3 मिनिटे स्लो वॉक, शेवटी 2-3 मिनिटे स्लो वॉक व स्ट्रेचिंग. रिकाम्या पोटी जाणे टाळा. एक खजूर किंवा 4 बदाम चालण्याआधी चालतात. खूप थंडी असेल तर चेहरा व नाक झाकणे. सर्वात महत्त्वाचे, वेळ कितीही असेल नियमितता सर्वात महत्त्वाची आहे. रोज 20 मिनिटे चालणं हे आठवड्यातून एकदा 1 तास चालण्यापेक्षा जास्त फायदेशीर आहे.